आमची महोत्सवाला सुरुवात झाली लोककलेच्या 17 तारखेपासून. पहिला लोककला महोत्सव जल्लोष लोककलेचा हा बीडमध्ये सुरू झाला आणि आज मुंबईचा सुरू झाला आमचा महोत्सव. 18 आणि 19 हा मुंबईचा महोत्सव होता. मुलांचा अतिशय सुंदर रिस्पॉन्स आहे. लोककला म्हणजे काय ह्या बाबत माहिती देणं किंवा मुलांनी परफॉर्मन्स करणं याबाबत थोडंसं आम्ही देखील मनात धाकधूक ठेवून होतो की मुलांना ते आवडेल की नाही, कारण का आत्ताचं जे काही मोबाईलचं जग मुलांचं झालेलं आहे त्यासाठी. पण मुलांनी जेवढा उत्स्फूर्ततेने ह्याच्यामध्ये सहभाग घेतला, जेवढा समोरचा परफॉर्मन्स होत असताना ऑडियन्स म्हणून, प्रेक्षक म्हणून मुलांनी एन्जॉय केलं, त्या ह्याच्यामध्ये नक्कीच आम्हालाही तसा कॉन्फिडन्स आला की लोककलेचा जल्लोष लोककलेचा हा महोत्सव दरवर्षी इतक्याच दणक्यात आणि ह्याच्याहून जास्त असा साजरा होऊ शकतो आणि दरवर्षी आम्ही तो बालरंगभूमी परिषदेतर्फे नक्की करणार. याचा पुढचा टप्पा म्हणजे आता 30 तारखेला साताऱ्याला महोत्सव आहे बालरंगभूमीचा आणि त्याच्यानंतर पुढचा महोत्सव आहे तो 31 आणि 1 तारखेला, 31 सोलापूर आणि 31/1 लातूर असं पुढचा टप्पा आहे. त्याच्यानंतर सप्टेंबर, पूर्ण सप्टेंबरमध्ये उर्वरित जेवढ्या शाखा आहेत तेवढ्या शाखांचा पूर्ण महाराष्ट्रभर महोत्सव आहे. म्हणजे नंदुरबार आलं, पुणे, सांगली, सातारा, रत्नागिरी, त्याचबरोबरीने विदर्भ साईड, ही सगळी म्हणजे त्याच्यामध्ये एकूण महोत्सव आमचे 19 होणार आहेत, 19 विभागांमध्ये.
त्याचं वैशिष्ट्य काय आणि त्याला कोणी मोठे नाववाले असणारे कलाकार, त्यांचा प्रतिसाद कसा मिळतो?
लोककलेचं महत्व पटवून देणं हे जेवढं कठीण आहे आत्ताच्या पिढीला, आत्ताच्या बालकलाकारांना, ते ह्या महोत्सवातनं आपोआप किंवा ह्याच्या आधी झालेल्या प्रशिक्षणातनं आपोआप त्यांच्यापर्यंत पोचतंय. मुलांचा त्याच्यामध्ये असलेला इंटरेस्ट कळतोय. नाहीतर आपल्याला दरवेळी वाटतं की नवीन डान्स शो येतात, नवीन वाद्य येतात, त्याच्यामध्ये मुलं जास्त इंटरेस्टेड असतात किंवा फक्त कलाकार म्हणून ड्रामा आणि ह्याच्यामध्ये इंटरेस्टेड असतात, तसं नाहीये. तर मुलांनी ह्या लोककलेसाठी देखील तेवढा छान प्रतिसाद दिला. मुलांना लोककलेचं महत्व कळावं, ही लोककला कुठून आली, ही कशासाठी होती, म्हणजे वासुदेव हा का होता, तर वासुदेव म्हणजे फॅन्सी ड्रेस पुरता आता मर्यादित झालेला आहे. तसं न होता की वासुदेव त्या वेळामध्ये आपल्या गाण्यातनं दारोदार सकाळी सगळ्यांना उठवत फिरायचा आणि त्याच्या गाण्यातनं तो वेगवेगळे संदेश द्यायचा की तुम्हाला जनजागृती करायचा तो. स्वातंत्र्य काळामध्ये तर वासुदेव हा मेसेंजर म्हणून, म्हणजे मुलांच्या भाषेत सांगेन की गुप्तहेर किंवा मेसेंजर म्हणून खरं तर सगळीकडे फिरायचा. एका गावातनं दुसऱ्या गावामध्ये एखादा निरोप द्यायचा असेल तर तो त्याच्या गाण्यातनं तो पोचवायचा, जेणेकरून त्याच्यावर संशय येऊ नये. म्हणजे वासुदेवाची जर ही हिस्ट्री असू शकते तर आपल्या बाकीच्या लोकपरंपरा आहेत, लोककला आहेत, त्यांच्या मागे जो दडलेला इतिहास आहे तो मुलांना कळावा, मुलांनी त्याच्यामध्ये इंटरेस्ट दाखवावा. आत्ता नवीन नवीन नृत्य जी जन्माला आलेली आहेत किंवा चालू आहेत त्याच्या मागची देखील हिस्ट्री जर बघायला गेलं तर कुठेतरी आपले जसे पूर्वज, आपण माकड आपले पूर्वज होते असं म्हणतो, तसं आत्ताच्या जे डान्स, नृत्य, कला, ज्या काही कला आहेत त्याचं नक्कीच इतिहास हा लोककलेपासून सुरू झालेला आहे आणि तो मुलांना कळला पाहिजे. म्हणून हा लोककलेचा महोत्सवाचा आम्ही सगळा घाट घातला होता बालरंगभूमी परिषदेतर्फे आणि त्याला मुलांनी इतका सुंदर प्रतिसाद दिलेला आहे. आमच्याही अपेक्षेपेक्षा जास्त प्रतिसाद आहे. हे पहिलंच वर्ष आहे आणि पहिल्याच वर्षी म्हणजे जर आम्ही 500 ते 1000 मुलं यावी प्रत्येक शाखेत किंवा प्रत्येक महोत्सवाला एवढं टार्गेट ठेवलं होतं, त्या ह्याच्यामध्ये तुम्हाला खरं वाटणार नाही तर आत्ताच्या ह्याला 3000 4000 ह्या रेशोने मुलं आमच्या बरोबर जॉईन होत आहेत, शाळा जॉईन होत आहेत, शिक्षक विद्यार्थी तेवढ्याच आतुरतेने आणि छान सहभाग घेत आहेत. या लोककलेमध्ये कुठेही आम्ही फिल्मी गाणी, फिल्मी लावण्या, फिल्मी हे ठेवलेलं नाही. जे पारंपरिक आहे, जी आपली परंपरा चालू आहे ती लोककलेत दाखवायची. बालरंगभूमी जेव्हा आम्ही बोलतो, बालरंगभूमी परिषद ही नेहमी बाल कलाकारांच्या अंगाने, त्यांच्या कलानीच या सगळ्या कला सादर करून घेते. आत्ताचं जसं युग आपण म्हणतो की गॅजेट्स, AIचं असं युग आहे, तर त्या ह्याच्यामध्ये देखील आम्ही मुलांना कुठेही त्यांच्या हातातनं मोबाईल काढून घेऊन तू आता लाईव्ह रंगभूमीवरती परफॉर्म केलंच पाहिजे असं करून ही पिढी हातात येऊन तसं करणाऱ्यातली आता राहिलेली नाहीये. मुलं खूप इनोव्हेटिव्ह झाली, त्यांच्या आयडियाज ते एक्सप्रेस करू शकले. आत्ताच्या ह्याला मुलांची क्रिएटिव्हिटी ते बाहेर काढतात, त्यांना काय करायचंय काय नाही, त्यांच्यासाठी जग, त्यांच्यासाठी वेगवेगळ्या ब्रांचेस ह्या खूप मोठ्या झाल्या. मग ह्या जर मोठ्या झालेल्या आहेत तर बालरंगभूमी त्यांच्याच अनुषंगाने, त्यांच्याच कलानी, मुलांच्याच कलानी याही फील्डला, सोशल मीडिया असेल, रील्स असतील, या सगळ्याशी सहमत होऊन मुलांना बालरंगभूमीमध्ये समाविष्ट करून घेते. मतकरी साहेब असतील, विद्याताई असतील, या सगळ्यांच्या बरोबरीने काम करण्यासाठी खरं ते जर इथे असते, ह्या जे आम्ही आता कार्य सुरू केलंय त्या ह्याच्यामध्ये 100% त्यांचं प्रोत्साहन खूप मिळालं असतं ह्याच्यामध्ये. पण त्यांनी जे विजन ठेवलं होतं ते विजन थोडंसं कुठेतरी मध्ये खंडित झालं, कारण कोविड आलं, मग मुलांचे अभ्यास हेम तेम ह्या सगळ्या चक्रव्यूहात मुलं अडकली होती. पण तेच विजन समोर ठेवून आम्ही देखील बालरंगभूमी परिषद पुढे तो वारसा नेण्याचा प्रयत्न करतोय. आत्ताच्या ह्यांनी त्यांनी सुरुवात केली होती आमच्या दिग्गजांनी आणि ते पुढे आम्ही कंटिन्यू करून आमची पुढची पिढी ते कंटिन्यू करत राहील अशा रीतीने बालरंगभूमी परिषदेवरचा प्रत्येक मेंबर, प्रत्येक कार्यकारिणीचा मेंबर, प्रत्येक पदाधिकारी सभासद काम करतोय. आणि म्हणूनच आम्ही आव्हान दिलेलं आहे की जर हे काम पुढेही वाढवायचं असेल, अख्ख्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात न्यायचं असेल, महाराष्ट्राच्या कशाला देशाच्या कानाकोपऱ्यात जर न्यायचं असेल, इंटरनॅशनली न्यायचं असेल, तर प्रत्येकाने ह्याचा सभासद किंवा एक भाग, एक घटक व्हायला पाहिजे आणि आपलं कर्तव्य समजून ही बालरंगभूमी पुढे जसा पसारा वाढवत चाललेली आहे तसा हे कामाचं सगळीकडे प्रसिद्धी केली पाहिजे.